मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, या राज्याचं संपूर्ण मंत्रिमंडळ आणि शासन, त्याचबरोबर मिरा भाईंदर महापालिका ही एक स्वायत्त अर्बन लोकल बॉडी म्हणून त्या लोकल बॉडीचा बजेट मी आज आपल्यासमोर सर्वांसमोर सादर करतो. या बजेटची ठळक वैशिष्ट्ये सांगायची झाल्यास हे टोटल बजेट आहे 2694 कोटी 89 लाखाचं. यामध्ये शिल्पीचं बजेट आहे आणि त्यामध्ये 84 लाखाची शिल्लक आपण या बजेटमध्ये दर्शवलेली आहे. या बजेटचं वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर शासन म्हणून मागच्या 100 दिवसासाठी जो 7 कलमी कार्यक्रम सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या 100 दिवसासाठी घोषित केलेला आहे, हा 7 कलमी कार्यक्रम पहिले 100 दिवस आणि त्यानंतर चालू राहण्यासाठी ज्या उपाययोजना अपेक्षित आहेत त्या उपाययोजनाचा समावेश आपण या बजेटच्या माध्यमातून करत आहोत. प्रशासन हे लोकाभिमुख असावं, पारदर्शी असावं, जबाबदेही असावं आणि शासनाची प्रतिमा पुढे नेणारं असावं, ही जी माननीय मुख्यमंत्र्यांची अपेक्षा आहे, ह्या अपेक्षेला या बजेटमध्ये आम्ही उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही जी जमा बाजू आहे आमची, त्या जमा बाजूवर आम्ही भर देणं चालू केलेलं आहे. मागच्या वर्षीची जी नेट नक्त वसुली होती आपल्या मालमत्ता कराची, ती 186 कोटीची होती. आपण आत्ताच फेब्रुवारीमध्येच ती 207 कोटी क्रॉस केलेली आहे. आणि आपले जे सुधारित अंदाज आहे, त्या सुधारित अंदाजानुसार आपण ते 323 सुधारित अंदाजावर पकडलेला आहे. यावर्षीच्या बजेटमध्ये आपण 398 कोटीचं उत्पन्न अपेक्षित केलेलं आहे मालमत्ता करापासून. विकास शुल्क आपण 195 कोटी अपेक्षित केलेलं आहे.
स्थानिक संस्था कर असेल, मुद्रांक शुल्क असेल, त्याच्यानंतर GSTचं अनुदान असेल, त्यातून आपण 408.48 कोटी लक्षाचं उत्पन्न आपण 408 कोटी 28 लक्षाचं उत्पन्न आपण अपेक्षित केलेलं आहे. पाणी पुरवठ्यामधून आपण 209 कोटीचं उत्पन्न अपेक्षित केलेलं आहे. अग्निशमन दलामधून आपण 59 कोटीचं उत्पन्न अपेक्षित केलेलं आहे. स्थावर मालमत्ता विभागाच्या माध्यमातून आपण प्रथमतःच आपल्याकडे जे काही स्थावर मालमत्ता आहेत त्याच्यासाठीचे एक धोरण तयार करून धोरणाच्या माध्यमातून 10 कोटीचं उत्पन्न या मालमत्तामधून महापालिकांना मिळेल अशा पद्धतीचं आपण नियोजन केलं आहे. ते उत्पन्न आपण अपेक्षित केलेलं आहे. जाहिरातीमधून आपण 6 कोटी, शासनाची वेगवेगळी अनुदानं जे येतात ते 378 कोटी आणि आपण यावर्षी 400 कोटीचं कर्ज प्लस भुयारी गटारासाठीचं 39.42 कोटीचं कर्ज आपण यावेळेस अपेक्षित धरलेलं आहे. खर्च बाजूच्या दिशेने आपण जर प्रवास करणं चालू केलं, त्यामध्ये आपण आता जे एक्झिस्टिंग आपले जे काही आस्थापना आहेत त्याबरोबर काही त्या आस्थापनामध्ये काही वृद्धी करणं असेल, काही वाढ करणं असेल किंवा मॉडिफिकेशन करणं असेल आपण गृहीत धरलेले. त्यामध्ये आपण आमचं जे काय आताचं अग्निशमन केंद्र आहे तिथे कम्युनिटी हॉल आम्ही यावेळेस करणार आहोत. भाईंदर पश्चिम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमध्ये आपण समाज मंदिर आणि कुस्ती आखाड्याचं बांधकाम आपण यावेळेस करणार आहोत. शासनाच्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत त्यासाठी जे विशेष अनुदान आपल्याकडे येतं त्यामध्ये विविध प्रकारचे माध्यम असतील, एनकॅपच्या माध्यमातून विद्युत वाहिन्या बसवणं असेल, घोडबंदर किल्ला संवर्धनासाठी आपण 10 कोटी आपण आपल्या निधीतून तरतूद केलेली आहे. आणि आपला प्रयत्न आहे की हे शहरातले जे काही पर्यटन स्थळ म्हणून विकसित करायचे आहे त्यामध्ये घोडबंदर किल्ला हा प्रमोट कसा होईल हा आपला प्रयत्न आहे. शहरामध्ये आपण तरण तलाव असतील, चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क असेल, फुटबॉलचे टर्फ असतील, म्युझिकल फाउंटन्स असतील, शहराच्या फुटपाथला सुशोभित रेलिंग असतील, त्यानंतर तुमची प्रवासी जेटीजवळ चौपाटी विकसित करणं असेल, खाडी किनारा, रिव्हर फ्रंट, वेगळ्या प्रकारचे हॉल, त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे कलादालन असेल, प्रमोद महाजन हॉल असतील, या सर्व गोष्टीचं बांधकाम आपण यावर्षी पूर्ण होणं अपेक्षित धरलेले. त्याचबरोबर शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विपश्यना केंद्र या योजनेअंतर्गत आपण घोडबंदर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनची उभारणी करणार आहोत. आणि केंद्र शासनाने आपल्याला एनकॅप धोरणाअंतर्गत यावर्षी PME बस सेवांतर्गत आपल्याला बसेस देण्यासाठी सुद्धा अनुदान दिलेले आहे आणि त्यासाठी आपण आहे ते एक्झिस्टिंग आगाराचं मॉडर्नायझेशन आणि डेव्हलपमेंट करत आहोत. यावर्षी आपण सूर्या धरणामधनं पाणी या शहराला मिळेल अशा हिशोबानं यापूर्वी आपण जे अंतर्गत जलपुरवठ्यासाठीच्या वाहिन्या उभारण्याचं, अंतरण्याचं, ESR उभं करण्याचं जे काम हाती घेतलेलं आहे ते काम सुद्धा आपण मार्च 26 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित धरलेलं आहे. त्यानंतर मिरा भाईंदर महापालिकेची भुयारी गटार टप्पा 2, त्याचा भाग 1 आणि भाग 2 या बाबतीत आपण यावेळेस तरतूद केलेली आहे. महिला बालकल्याण विभागामार्फत आपण ज्या योजना राबवतो त्यामध्ये आम्ही यावेळेस एक ऑब्झर्वेशन आमचं असं होतं की महापालिकेमध्ये जे विद्यार्थी शिकतात त्यापैकी 491 विद्यार्थी असे आहेत ज्यांना आई वडील नाही, आई नाही किंवा वडील नाही किंवा आई वडील नाही, आणि अशा मुलांसाठी, अशा महिलांच्या आईसाठी काय करता येईल याचाही विचार आपण या वर्षाच्या बजेटमध्ये करणार आहोत. शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्यामध्ये शासन आपल्या असेल, लोकशाही दिन असेल, आंतरराष्ट्रीय योग दिन असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, या सर्व योजनाचं अंमलबजावणी महापालिका म्हणून आपण करणार आहोत. आपण शिक्षण विभागाचा जर विचार केला तर मागच्या वर्षी आपण शाळा चालू होईल त्याच्या एक दिवस अगोदर मुलांना शैक्षणिक साहित्य दिलं होतं. यावर्षी आपण 1 मेला या दिवशी निकाल लागेल आणि मुलं पुढच्या वर्गात प्रमोट होतील, आपण यावर्षी 1 मेला ह्या मुलांना शैक्षणिक साहित्य, त्यामध्ये गणवेश असतील, त्यांचे दप्तर असतील, ते देण्याचा आपला संकल्प आहे. आपण यावर्षी दहावीचे जे विद्यार्थी होते 268 विद्यार्थ्यांना डिसेंबर आणि जानेवारीमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून, खाजगी असतील, NGO असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्या अपग्रेडेशनसाठी विशेष शिकवणी वर्ग घेऊन ही मुलं दहावीच्या परीक्षेत जात असताना आत्मविश्वासाने सामोरं जातील यासाठी तजवीज केलेली आहे. आपण यावर्षी पहिल्यांदाच आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी कला आणि क्रीडा महोत्सव ह्या दोन्हीचंही आयोजन आपण यावर्षी केलेलं होतं. हीच गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. आपण शाळेच्यासाठी सेंटर ऑफ एक्सलन्सच्या माध्यमातून आपण जवळपास 12 NGO ह्या 10 प्रकारच्या वेगवेगळ्या योजनावर अलाइन होऊन एकत्र येऊन काम करतायत आणि हे काम आपण चार शाळा सुरू केले ते वाढवत नेण्याचा आपला संकल्प आहे. IDBI बँकेने आपल्याकडे स्मार्ट टीव्हीसाठी विशेष अनुदान किंवा विशेष मदत केलेली आहे. आपण यावर्षी मुलांसाठी बाल रंगस्पर्धा 2024 जी भोपाळ इथं आयोजित झाली त्या ठिकाणी आपल्या इथल्या मुलांना आपण पाठवलेलं होतं. त्याचबरोबर लंगडीची राष्ट्रीय स्पर्धा होती, त्या स्पर्धेकरताही आपल्याकडच्या 5 विद्यार्थ्यांची निवड झालेली होती.
खर्चाच्या बाजूमध्ये आणखी पुढचा जर विचार केला आपण, मग आमचे जे नियमित खर्च असतील त्यामध्ये दैनंदिन तुमचं साफसफाई असेल, नालेसफाई असेल, पावसाळी पूर्व कामाचं नियोजन असेल, त्यामध्ये नालेसफाई असेल, धोकादायक इमारतीचा सर्वे करून त्या इमारतीच्या बाबतीत शासनाची कारवाई करणं असेल, एका इमारती खाली करण्याची कारवाई असेल, त्याच्यानंतर धोकादायक झाडांचं सर्वेक्षण करणं असेल, त्याप्रमाणे त्याची छाटणी करणं असेल किंवा झाडं काढणं असतील, याही बाबतीमध्ये आपण या बजेटमध्ये तरतुदी करून त्याप्रमाणे आपण प्रशासनाला आणि यांना सूचना देत आहोत. परिवहन सेवा अधिक सक्षम होण्यासाठी आपण 35 कोटीची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. आपलं शहर जे आपण सिटी ऑफ गार्डन म्हणतो, हे शहर आपलं अधिक आकर्षक, सुंदर आणि चांगलं होण्यासाठी महापालिकेच्या बजेटमधनं, त्याचबरोबर शासनाच्या वेगवेगळ्या निधीमधनं आपण मीरा रोड स्टेशन ते षष्टी सिग्नल डिवायडर, सिल्वर पार्क ते षष्टी सिग्नल डिवायडर, भाईंदर पूर्व इंद्रलोक येथील महापालिका शाळा, आनंद दिघे मैदान, 246चं मैदान, या सर्व ठिकाणी लॉन, शोभेची झाडे, डिवायडर मधनं एक कन्सेप्च्युअल आपण डिवायडर डेव्हलप करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण वर्गीकरण ABC असं केलेलं आहे आणि ए प्रकारच्या डिवायडरमध्ये कुठल्या प्रकारची झाडे लावायची, बी मध्ये कुठल्या प्रकारची लावायची, सी मध्ये कुठल्या प्रकारची लावायची, त्याची झाडाची निश्चिती पण केलेली आहे आणि ह्याच थीमवर आपण काम करत आहोत. आणि याच थीमवर आपण MMRDA ला सुद्धा मेट्रोच्या खाली जे त्यांना डिवायडरमध्ये झाडं लावायचे आहे ते लावण्यासाठीची कालच विनंती पत्र आम्ही दिलेला आहे. वैद्यकीय आरोग्य विभागामध्ये यावर्षी आमचं स्वतंत्र डायलिसिस सुरू करण्याचं नियोजन आहे आणि पुढच्या एक महिन्यामध्ये ते सुरू होणं अपेक्षित आहे आम्हाला. त्यानंतर बाकीच्या सार्वजनिक आरोग्य विभागाला बळकटीकरण करण्यासाठी सेंटर ऑफ एक्सलन्स इन हेल्थच्या माध्यमातून CSR funds कसे आणता येतील हाही आमचा प्रयत्न आहे. स्वच्छ आणि क्लीन एअर हे प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे असं मानून त्या संदर्भामध्ये ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करण्याचाही आमचा संकल्प आहे. आम्ही मॉडर्नायझेशनचं प्रतीक म्हणून टेक्नॉलॉजी ड्रिव्हन कशा सिस्टम्स राहतील यासाठी मागच्या संबंध महापालिका स्थापनेपासून महापालिका म्हणून आम्ही जे प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नाच्या पुढच्या टप्प्यावर जाण्याचाही आमचा संकल्प आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा या ऑनलाईन कशा होतील हा आमचा प्रयत्न होता. आणि म्हणूनच आम्ही राईट टू सर्व्हिस ॲक्ट खालच्या सर्व सर्व्हिसेस, 62 सर्व्हिसेस आम्ही नोटिफाय केलेल्या आहेत. त्या सर्व्हिसेस आम्ही ऑनलाईन देत आहोत. ते देण्यासाठी आम्ही शहरामध्ये CSC केंद्रांशी सुद्धा अग्रीमेंट केलेला आहे आणि ज्या ठिकाणी नागरिकांना अडचण गैरसोय होतील अशा RTSच्या काय मॉड्यूल्समध्ये चॅलेंजेस असतील ते त्याचं सुद्धा अपग्रेडेशन, मॉडिफिकेशन आम्ही चालू केलेलं आहे, जेणेकरून नागरिकांना महापालिकेच्या इमारतीपर्यंत न येता त्यांच्या घरबसल्या सेवा मिळतील असा आमचा प्रयत्न आहे आणि ह्या प्रयत्नाला निश्चितपणे पुढे नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
महापालिकेच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर मागच्या वर्षी आपण मिरा भाईंदर ॲक्ट 2047 असेल, CSR Act 2047 असेल, त्यानंतर डिजिटल वेस्ट मॅनेजमेंट असेल, त्यानंतर तुमच्या एज्युकेशन कॉन्क्लेव्ह असतील, होम ॲट 20चा संकल्प असेल, फ्लड रेसिटचा संकल्प असेल, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून 7 आपल्या इथल्या माजी विद्यार्थ्यांना जॉब देणं असेल फूड सेक्टरमध्ये, एम्प्लॉयबिलिटी आणि एटीच्या कन्सेप्टवर महापालिका यांनी काम सुरू केलेलं आहे. हे काम आपण पुढे नेणार आहोत. यावर्षी आपण या शहरातले जे पाळीव पशुपक्षी आहेत त्यांच्या दहनासाठी सुद्धा आपण यावर्षी व्यवस्था करणार आहोत आणि 2 स्मशानभूमी आपण यासाठी निश्चित केलेल्या आहेत. एकाचं काम संपलेलं आहे आणि दुसऱ्याचं काम प्रगतीपथावर आहे. महापालिका म्हणून नागरिकांच्या रोजच्या जगण्याच्या गरजा, मूलभूत सोयी सुविधा, यामध्ये रस्ता, वीज, पाणी, दिवाबत्ती असेल, वेगळ्या प्रकारचे दाखले देणं असतील, त्याचबरोबर शाळा असतील, आरोग्य केंद्र असतील, स्मशानभूमी असतील, विरंगुळा केंद्र असतील, करमणुकीचे ठिकाण म्हणून बागा असतील, या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये साकल्याने विचार करून हा बजेट आज आम्ही महापालिकेला, महासभेला सादर केला. धन्यवाद.